Pune जिल्ह्यातील लोणी रेल्वे स्थानकावरील तिकीट काउंटर वारंवार बंद असल्यानं प्रवाशांची गैरसोय होती. आज 16 मेला देखील तिकीट काउंटर बंद असल्यानं प्रवाशांना तिकिटाशिवाय प्रवास करावा लागला. नागरिकांनी रेल्वे अधिकाऱ्यांना तिकीट काउंटर वारंवार बंद असण्याबाबत विचारणा केली असता प्रवाशांना सांगण्यात आलं की कंत्राटी कर्मचाऱ्यांचा करार संपल्यामुळे ते कामावर आले नसल्याची उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. तिकीट काउंटर बंद केल्यानं प्रवाशांना तिकीट खरेदी करण्यासाठी त्रास सहन करावा लागतो. तिकीट काउंटर वारंवार बंद राहिल्यानं प्रवाशांची गैरसोय होत असून तिकिटाशिवाय प्रवास केल्याबद्दल दंड भरावा लागतो. प्रवाशांनी गर्दीच्या वेळी तिकीट काउंटर बंद ठेवणाऱ्या कर्मचाऱ्यांवर रेल्वे प्रशासनाने कारवाई करावी अशी मागणी प्रवासी करत आहेत.
तिला इथं राहतो, नंबर नाही देऊ शकत तसा.
तुम्ही का बरं देऊ शकत नाही? पॅसेंजरला तिकीट नसेल तर तुम्ही नंबर द्याच पाहिजे.
नाही नाही, जाऊ दे, चला.
सोलापूर स्टेशनला धरल्याला आम्ही काय करणार?
नाही देऊ शकत तुम्हाला.
आम्ही का बिगर तिकिटाचं म्हणून त्यांचा ह्याच्यात जाऊ का कायद्यात?
अरे मी तुम्हाला काय सांगितलं, माझ्यातर्फे जेवढं सांगायचं, जिथं सांगायचं तेवढं सांगितलं ना.
तुम्ही तर सोलापूरला स्टेशन का फोन करा तिकीट मास्टरला.
हा, मी काय बोललो तुम्हाला, जेवढं करायचं तेवढं केलं ना.
हा.
हां, बरं, ठीक आहे, चला.